ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका.
संजय राऊतांनी काल नवनीत राणाच्या संदर्भात जी काही खालच्या पद्धतीची भाषा वापरलेली आहे ना, जर बाळासाहेब ठाकरे जिवंत असते ना तर या राऊताला जोड्याने हाणलं असतं, पायतानाने हाणलं असतं. पूर्ण महाविकास आघाडीला लाज आणणारी वक्तव्य ही संजय राऊतांनी केलेली आहेत. मग अशा पद्धतीची एखाद्या महिलेला नाची म्हणणं किंवा एखाद्या महिलेच्या संदर्भात ती तुम्हाला डोळे मारेल, बोलवेल, इतकी घाणेरड्या पद्धतीची विधानं करत असताना हे पुरोगामी महाराष्ट्र खपवून घेईल? हा शिवछत्रपतींचा, जिजाऊ सावित्री रमाईचा महाराष्ट्र आहे ना. मग याच महाराष्ट्रात महिलांचा असा अपमान होताना उद्धव ठाकरे गप्प काय आहेत? आणि प्रत्येक वेळेला वेडेवाकडे अंगविक्षेप करत आई बसली म्हणणाऱ्या आणि महिला सन्मानाची बात करणाऱ्या सुषमा अक्का कुठे आहात आता तुम्ही?